हॅलो, नमस्कार गाईस. सो आज सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी आहे मलकापूरला गावाला आणि आता आम्ही निघालो आहे अमदापूर बाळूमामाच्या दर्शनाला. सो आता STमध्ये आहे आणि आजचा प्रवास, कारण का गावाला आल्यावर 2-3 दिवस राहणार होतो, त्यामुळं प्लॅन होता की काय करायचं काय नाही नक्की. तर प्लॅन असा ठरला की चला आपण आदमापूर बाळूमामाचं दर्शन घेऊन येऊया. जे आमच्या इथून अप्रॉक्स समजा तुम्ही एक 150 किलोमीटर आहे, कारण इथून कोल्हापूर आहे 50 किलोमीटर आणि इथून ते 70 किलोमीटर. सो येणं जाणं अप्रॉक्स 250 किलोमीटर होणार आहे. तो आता निघालो आहे आम्ही. तो आता आहे STमध्ये. इथे जाता जाता जवळच अगोदरच आपल्याला स्वामींचं दर्शन झालं आहे STमध्येच. हे बघा. आणि आता गाडी ऑन the way आहे. मलकापूर कोल्हापूर आपण ST पकडलेली आहे महानगरपालिकेची. तर ह्याच्या पुढं आपण जाऊया कोल्हापूरला उतरणार, तिकडनं आदमापूरची दुसरी गाडी मिळेल. सो चला आज तुम्हाला दर्शन करतो आदमापूरचं, भेटूया. सो मित्रांनो, आता पोचलो आम्ही बांबोड्याला. सो बांबोड्याचा जर कोण असेल व्हिडिओ बघत असेल तर नक्की मेसेज करा. आणि आता बांबोड्याच्या पुढे अजून आपल्याला 25 एक किलोमीटर आहे कोल्हापूर, 25 ते 30 किलोमीटर. बांबोडेसुद्धा एक सिटी आहे छोटी मोठी, जशी मलकापूर आहे. तिथे सगळं म्हणजे सगळी सुविधा उपलब्ध आहे. आज दीपाली खूप दिवसांनी बसली असेल STमध्ये. सो इथं फायनली गाडी भरली आहे. आता याच्यानंतर गाडी अशीच भरत राहणार आणि खाली पण होत राहील आणि कोल्हापूरपर्यंत लास्ट गाडी फायनली खाली होईल. सो ऑलरेडी आम्ही स्टार्टिंग पॉईंट बसलेलो म्हणून आपल्याला आरामची सीट मिळालेली आहे. सो लवकरात लवकर बाबा माझं दर्शन कधी होतं आहे असं झालं आहे. सो आज तुम्हाला सुद्धा दर्शन करायला नक्की मिळेल. व्हिडिओ अपडेट बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब नाही सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, तो आता आम्ही कोल्हापूरपासून निघालो आहे बाळूमामाच्या दर्शनाला. तो कोल्हापुरातून आम्ही ST change केली. मलकापुरातून कोल्हापुरात जसं उतरलो तसंच कोल्हापुरातून आम्हाला तुरंत गारगोटी ही ST मिळाली. तर तिथून गारगोटी ST जर तुम्ही पकडली तर गारगोटीवरनं तुम्हाला गावाला उतरायचं आहे. थेट ही ST तुम्हाला देवळात जात नाही. ही ST तुम्हाला जाते मुधाळ दिट्टी म्हणून गाव आहे, त्या मुधाळ दिट्टीला गावाला तिथं तुम्ही उतरायचं. ही तिकीट आहे त्याची जी मी घेतली. तर मुधाळ तिट्टीला उतरून तिथून एक 10 मिनिटावर देऊळ आहे. तिकडनं वडाप वगैरे नाही तर शेड रिक्षा आहे, त्या रिक्षा पकडून तुम्ही पुढं देवळात जाऊ शकता. सो आता इथून कोल्हापुराचा 1.25 तास लागणार आहे मुधाळ तिट्टीला जायला आणि मुधाळ तिट्टीवरनं तिकडनं आपण पुढं देवळाकडे जाऊ. सो इथे STत आता बसलो, ऑलरेडी ST निघालेली आहे, कोल्हापूर क्रॉस केलं आहे.
तर मित्रांनो, इथं मी पोहोचले मुदाळ तिट्टी गाव आणि मुदाळ तिट्टी गावामध्ये इथं आम्हाला भेट मिळालेली आहे वडाप. तर वडापमध्ये असे भरून हा बघा, हे असे पूर्ण भरलेलं आहे. पुढच्या सीटवर आम्ही तीन आहेत, एक दीपाली, मी आणि तात्या आणि हे ड्रायव्हर इथे बसणार. तर ह्या सीटवर, एवढ्याशा सीटवर आम्ही तीन जण आहे. तर बघूया पुढचा प्रवास 10-15 मिनिटाचा, जास्त नाही आहे. पण आता मुदाळ तिट्टीवरनं इथून छोटीशी अशी वडाप करून शेअर रिक्षा, शेअर टॅक्सी बोला, शेअर ऑटो बोला, असं करून जावं लागतं. ते आम्ही चाललोय. तर मित्रांनो, इथून शेअर गाडीतून आम्ही उतरलोय, तिथून 2 मिनिटावर देऊळ आहे. हे बघा ही कमान. तर इथं आत रांगेमध्ये आलोय आम्ही आणि रांग तुम्ही जी बघू शकता पूर्ण ही जी मागे रांग आहे ती पूर्ण अन्नछत्राची रांग आहे. ते जी मागे लाईन आहे ती पूर्ण अन्नछत्रेची आहे आणि इथे आम्ही पुढे जी आहे ते आम्ही दर्शनासाठी लाईन लावलेली आहे. ही पूर्ण यांच्या हातात तुम्ही बघा ताट आहे, तर ही पूर्ण अन्नछत्रेची लाईन आहे. आणि ही जी लाईन आहे ती पूर्ण देवळाकडे आहे, ती आत देऊळ जाण्याचा मार्ग तो इथे आत दर्शनाला जायचं आहे. तर जेवढं वाटलेलं तेवढी गर्दी नाही आहे, तर मला वाटते दर्शन जे आहे ते आरामशीर होईल इकडे. तर गुरुवारच्या हिशोबाने मला जे वाटलेलं की थोडं वेळ लागेल, पण वेळ नाही लागणार. तर बाळूमामा इथे पावलेलं आहे आम्हाला, मला वाटतंय, कारण असं वाटलेलं गर्दी वाटेल तर किती वाजतील जायला, कारण कोल्हापूरला गेल्यावर एक भेद आहे की जाऊन अंबाबाईचा पण पाय पडायचं आहे. तर बघूया इथं आता किती वेळ लागतोय आणि काय, पण आशा आहे की लवकरात लवकर दर्शन होईल आणि आम्ही लवकर इथून फ्री होऊ. तो चला पुढे दर्शनाला जाऊ. काय इथं काम बघा, इथं पूर्ण काम मार्बलमध्ये केलेलं आहे आणि पूर्ण इंग्रेविंग वगैरे काम केलेलं आहे.
गाईज, फायनली हे देऊळ आहे, हे देऊळचं एक्झिट आहे आणि इथून आम्ही एक्झिट झालो पाय पडून. खूप सुंदर, खूप शांतता आहे आणि खूप मस्तच मंदिर आहे आणि हे सगळे एक्झिट होत आहे तिथून. खूप मस्त वाटलं, खूप छान वाटलं. तर नक्की तुम्ही दर्शनाला या. इथलं वातावरण वगैरे, इथं स्वच्छता, इथं खूप चांगलं चांगलं सगळं, म्हणजे तुम्ही त्या हिशोबाने आरामशीर इथं दुसरीकडे धावपळ नाही, काही नाही, त्या हिशोबाने शांतपणे तुम्ही इथं दर्शन घेऊ शकता. सो खूप चांगलं दर्शन झालं इथं आज आमचं. या हिशोबाने इथं भंडारा लावले जातात, इथं भंडारा मिळतो सुद्धा. काय आहे का कागद नंतर काय आहे? हे बघा, दीपालीचा माता भरला भांड भंडाऱ्याने. हाय या. हां, सो इथं असं भंडारा लावलं जातात मस्त एकदम भरभरून, मजा आली. सो फायनली आम्ही दर्शन करून बाहेर पडलोय. भंडारा लावलाय देवाचा, बाळूमामाने आशीर्वाद दिलाय. तर बघूया काय काय आशीर्वादाने आता आपले पुढे काय होतंय. पण दर्शनाला खूप वेळ लागला नाही, खरंच एकदम फटाफट दर्शन झालं. जेवणाची वेळ खाली एकदम खाली दिसते बघा. का का
नको, लय वेळ होईल.
वेळ जेवणार नाही, प्रसाद घेतला असता ना.
अरे लय वेळ होणार बाबा, 5 वाजता पर्यंत.
तर ठीक आहे, इथं आज प्रसाद नको, आज निघूया इथून.
आपल्याला
आणि अंबाबाईचं दर्शन आणि परत बघायचं तर थोडा वेळ जास्त जाईल, त्यामुळे इथून आता निघूया. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाय. चल दीपाली, बाय.